नमस्कार.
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 तर आज सकाळी दैनिक सकाळमध्ये एक बातमी आलेली. बातमीचा एकदा आपण फोटो बघावा की बातमीची हेडिंग अशी बघा की ज्ञानराधाची वसुली करायची तरी कशी, प्रशासकापुढे पेच. तीन हजार सहाशे शहाण्णव कोटींपैकी तीन हजार पाचशे पंचेचाळीस कोटींचे कर्ज कुटेकडेच. बघायला गेलं तरी बातमी म्हणावी का एक ठेवीदारांची दिशाभूल म्हणावी, या संदर्भात थोडं विश्लेषण आम्ही करत आहोत. तर अंबाजोगाई ठेवीदार कृती समिती अध्यक्ष श्री लक्ष्मण गोरे सर, मी सदस्य अजय काटे आणि आणखीन आमचे सहकारी सदस्य परमेश्वर शेळवाने आम्ही आपल्यासमोर या बातमीचं थोडं विश्लेषण करत आहोत.
नमस्कार.
तर सर्वांनी थोडं व्यवस्थित ऐकावे. तर आज सकाळी प्रसिद्ध झालेल्या बातमीत प्रशासनाने ज्ञानराधाच्या वसुलीत पेच असल्याचे म्हटले आहे. प्रत्यक्षात परिस्थिती उलट आहे. ज्ञानराधा मल्टीस्टेटचे जवळपास संपूर्ण तीन हजार चारशे पंचावन्न कोटींचे कर्ज हे कुटे ग्रुपकडील कंपन्यांना दिले असून दिलेले असून कर्जदार समोरच आहेत. त्यांची मालमत्ता, उद्योग, व्यवहार, संपत्ती आणि आर्थिक नोंदी सर्व तपास यंत्रणाकडे उपलब्ध आहेत. त्यामुळे वसुली करणे अजिबात कठीण किंवा अशक्य नाहीये, उलट अत्यंत सोपे आहे. ठेवीदारांनी कोणत्याही चुकीच्या बातमीमुळे खचून जाऊ नये. कायद्याचे सर्व साधने M P I D, P M L A, BIRDS Act, Multistate Act हे पूर्णपणे ठेवीदारांच्या बाजूने आहेत. कर्जदारांना जबाबदार धरण्यासाठी प्रशासनाकडे पुरेसा अधिकार आणि साधने दोन्ही उपलब्ध आहेत. या प्रकरणात पेच ठेवीदारांचा नाहीये, तर तपास आणि वसुली प्रक्रियेला गती देण्याच्या प्रशासनाच्या इच्छाशक्तीचा आहे. कर्ज कुटे ग्रुपकडेच केंद्रित असताना वसुली विलंबित होणे हे गैरसोयीचे आणि ठेवीदार विरोधी आहे. अंबाजोगाई समिती सर्व ठेवीदारांना आश्वस्त करते, वसुली प्रक्रिया मजबूत आहे, दस्तऐवज मजबूत आहेत आणि कर्जदार समोर आहेत. ठेवीदारांनी आत्मविश्वासाने, एकजुटीने आणि कायदेशीर मार्गाने पुढे जात राहावे. आपले हक्काचे पैसे मिळवण्यासाठीची लढाई आपण नक्की जिंकू. आणि या बाईटमधून शासनाला एक विनंती आहे आमची की आपण अशा दिशाभूल करणाऱ्या बातम्या पेच म्हणून असं बोलून जमणार नाही आहे. हे आपलं कर्तव्य आहे. आज लाखो हजारो लाखो क ठेवीदार आपला जे काही गुंतलेला पैसा आहे हे प्रत्येक दिवशी एक आशेने बघत असतो की आज काहीतरी एक सकारात्मक बातमी येईल, आज प्रशासन कमीत कमी माझ्या खात्यातून दोन रुपये पाच रुपये तरी मला देऊन टाकेल. पण असे काही सकारात्मक बातम्या न देता, न काही प्रेस नोट न देता जर शासन अशा बातम्या टाकत असेल तर आधीच एक काय म्हणता येईल आपल्याला की मृत पावलेला, जे की फक्त शरीराने जिवंत आहे पण बाकी मनाने आत्मविश्वासाने मेलेला ठेवीदार, त्याला कायमस्वरूपी तुम्ही मृत घोषित करत आहेत. तर आपणास शासनाला, प्रशासनाला आणि संबंधित अधिकाऱ्यांना आमची विनंती आहे की आपण सकारात्मक बाबीतूनच बातम्या तयार कराव्यात. असा पेच वगैरे बोलून जमणार नाही. हे आपलं कर्तव्य आहे आणि हे आपल्याला शंभर टक्के आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करूनच ते कर्तव्य पार पाडावे, ही अंबाजोगाई ठेवीदार कृती समितीतर्फे आपणास विनंती आहे. धन्यवाद.
नमस्कार.